बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून मला loha-कंधार विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे. मी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा आदर्श घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे. आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी एका ऊसतोड कामगाराच्या पोटी जन्म घेऊन या ठिकाणी देशाच्या केंद्रीय मंत्रिपदापर्यंत या ठिकाणी मजल मारली. त्यांचा आदर्श आमच्या कार्यकर्त्यासाठी, सर्वांसाठी ते आदर्श आहेत आणि त्यांचाच आदर्श घेऊन या ठिकाणी आम्ही पुढची वाटचाल करत आहोत. आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा विचार. दुपारी 3 वाजता माझी उमेदवारी जाहीर झाली आणि आज मी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या दर्शनाला या ठिकाणी आलेलो आहे. आजच्या या दर्शनाच्या माध्यमातून गोपीनाथ गोळेरावून मी शपथ घेतो की मी कायम मुंडे साहेबांच्या विचारासोबत या ठिकाणी आहे. गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा वारसा भविष्य काळामध्ये या ठिकाणी मी चालवणार आहे. मुंडे साहेबांचं स्वप्न होतं की इथल्या शोषित, वंचित, पीडित माणसाला न्याय भेटला पाहिजे आणि त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एका शेतकरी पुत्राला लोहा विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे. निश्चितच गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा आशीर्वाद मला या निवडणुकीच्या माध्यमातून लागेल आणि लोहा विधानसभा मतदारसंघातून एक आदरणीय 88 loha-कंधार विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेबांचा सैनिक आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचाराचा सैनिक त्या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी विजयी होईल आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीमागे या ठिकाणी राहिलेला आहे. आणि अमर रहे, अमर रहे.